आकाशवाणी नागपूर. समृद्धी शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मुंबई शहराजवळील अरबी समुद्रात बुचर आयलंडवर दुपारी चारच्या सुमारास नौदलाची बोट ही नव्या इंजिनची चाचणी घेण्यासाठी जात होती. त्या दरम्यान नीलकमल कंपनीच्या प्रवाशी बोटीशी नौदल बोटीची धडक झाल्यामुळं अपघात घडल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर विधानभवनात प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. नौदलाचे व्हाईस ॲडमिरल यांनी दिलेल्या माहितीनुसार नीलकमल बोटीत असणाऱ्या एकशे एक प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलं असून तेरा जणांना मृत घोषित केलं आहे. मृत्युमुखींना मुख्यमंत्री सहायता निधीमधून पाच लाख रुपयांची मदत जाहीर केली असून या घटनेची सखोल चौकशी ही शासनाच्या आणि नौदलाच्या वतीनं करण्यात येईल, तसंच शोधकार्यसुद्धा चालू राहील असं फडणवीस यांनी स्पष्ट केलं. शासनाच्या विविध लोककल्याणकारी योजनांचा लाभ सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचावा यासाठी जिल्ह्यात एकोण एकोणवीस ते चोवीस डिसेंबर दरम्यान सुशासन सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. उद्यापासून या सप्ताहाचा शुभारंभ होत असून नागरिकांनी या सप्ताहात अधिक संख्येनं सहभागी होऊन योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी केलं आहे. भारतासारख्या विभिन्न संस्कृती, विभिन्न धर्म असलेल्या देशात आपण राहत असून विभिन्नतेत एकतेचा शोध घ्यावा असं प्रतिपादन खाजगी उद्योग समूहाचे संचालक माजिद पारेख यांनी केलं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठात राष्ट्रीय सेवा योजना विभाग आणि विद्यार्थी विकास विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय अल्पसंख्याक अधिकार दिवस आज पार पडला. दीक्षांत सभागृहात आयोजित कार्यक्रमात पारेख मार्गदर्शन करीत होते. दोन हजार पंचवीसमध्ये म्हणजे येणाऱ्या नवीन वर्षामध्ये महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेला चांगल्या आणि दर्जेदार प्रवासी सेवा देण्याच्या उद्देशानं सुमारे तीन हजार पाचशे नव्या साध्या बसेस एस टीच्या ताफ्यात दाखल करण्याचा मनोदय एस टीचे अध्यक्ष आणि मंत्री भरत शेठ गोगावले यांनी व्यक्त केला. नागपूर येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी ही घोषणा केली. राज्यातील सर्व बस स्थानकाचा टप्प्याटप्प्यानं विकास करण्याची योजना महामंडळानं आखली असून काही बस स्थानकं ही शासनाच्या निधीतून तर काही बस स्थानकं बांधा, वापरा, हस्तांतरित करा या तत्वावर खाजगी विकासकांकडून विकसित केली जाणार आहे. नागपूर येथे कमाल तापमान एकोणतीस दशांश एक डिग्री सेल्सिअस आणि किमान नऊ दशांश चार डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली. तर गोंदिया येथे सर्वात कमी म्हणजेच आठ दशांश आठ डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.